नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी शासनासमोर ठेवलेल्या मागण्या मान्य केल्यानंतर सकल मराठा समाजाच्या वतीनं मंद्रुपमध्ये रविवारी आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी सकल मराठा समाजातर्फे जल्लोष करत गुलाल उधळून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. तसेच एक मराठा लाख मराठा अशी घोषणाबाजीही करण्यात आली. यावेळी सकल मराठा समाज सेवा संघाचे अध्यक्ष सूर्यकांत साठे, सुनील साठे, प्रकाश नवले, प्रकाश शिवणकर, रमेश नवले, सोमनाथ नवले, मुकेश नवले, राजू सावंत, नितीन खराडे, दादा साठे, सचिन साठे, अनिल जाधव, संतोष जाधव, छाया साठे, अर्चना जाधव, ज्योती शिंदे, रेखा सावंत यांच्यासह सकल मराठा समाजाचे महिला पदाधिकारी, तरुण व लहान चिमुकले मोठ्या संख्येत उपस्थित होते.
गेल्या चाळीस वर्षापासून, चार दशकापासून आरक्षणाची मागणी सातत्यानं होत गेली. अनेक महाराष्ट्र मा मराठ्यांचे नेते त्याच्यामध्ये पूर्वीसुद्धा मागणीमध्ये सहभाग नोंदवले. स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांनी मराठा मराठ्यांना आरक्षण मिळावं याकरिता अनेक वर्ष झगडले, परंतु म्हणजे काल तागायत आज तागायतपर्यंत मिळालं नव्हतं. पण ज्या अर्थी गेल्या साडेपाच ते सहा महिन्यानंतर अंतरवाली सराटीतून एक वाघ, एक वादळ, एक भगवं वादळ निर्माण झालं, ते माननीय आदरणीय म मनोजदादा जरांगे पाटील यांच्या यांच्या हाकेला संबंध महाराष्ट्रातला समाज एकवटला आणि त्यांच्या मागणीला साडेचार पाच महिन्यानंतर अनेक आंदोलनं, अनेक उपोषणं, आपल्याला माहिती आहे या राज्यामध्ये अठ्ठावन्न मोर्चे, मुंबईला तर कोटीपेक्षा दोन कोटी मोर्चा निघाला. माता भगिनी, लहान मुलं, वृद्ध, वयस्कर सगळे तरुण एकत्र या ठिकाणी आले आहेत आणि या ठिकाणी विजयी जल्लोष, विजयी मिरवणूक या ठिकाणी काढत आहेत. आम्ही या ठिकाणी मनोजदादा जरांगेचं मनापासून आभार मानतो आणि समाजाने कुठलंही त्यांनी श्रेय न घेता याचं श्रेय पूर्ण महाराष्ट्रातल्या मराठा समाजात दिलेलं आहे. असा योद्धा आम्हाला या माध्यमातून दिसला आणि त्यांचं पुनश्च एकदा मी या ठिकाणी आभार मानतो.